सगळं काम आवरलं. तुम्ही तर सकाळचा व्हिडिओ बघितलाच. आमच्या ह्यांनी आज व्हिडिओ काढलाय. सकाळ सकाळ उठल्या उठल्या आंघोळ केली, चहाचं घर आवरायचं चाललं, ते पारुशी ही झाडायची, तवाच व्हिडिओ काढायला सुरुवात केली. लय लवकर जायचं होतं, सहाला जायचं होतं त्यांना, आणि गेलं पण ते. माझ्याकडे एक कोट आहे, माझ्याकडे एक कोट आहे. सगळ्यांनी बघितला कोट, नाही तर तुम्हाला कोट म्हणल्यानंतर वेगळंच काहीतरी वाटायचं. घालून पण बघितलाय, घालून दाखवला, सगळं केलं. कुण्या कुण्या व्हिडिओ बघितलाय त्यांनी छान काहीतरी कमेंट पण टाकले असेल त्यांना. आज बारामतीला गेलेत, सभा आहेत पवार साहेबांच्या त्यांची, त्याच्यामुळं कोट सूट बूट सगळं घालून ओके गेल्यात.
काय झालं म्हणलं?
तुम्हाला माहित नाही होय ती गेलेलं?
हा, आता बघितलं नाही गेला म्हणून मला वाटलं झोपलाय आज.
हा त्याला तर माहिती नाही, आत्या उठल्याच ना नव्हत्या, नुकतेच हे झालत्या, त्याच्यामुळे त्यांना माहितीच नाही.
मी आज लय उशिरा उठली. तुमचं सगळं उरकलं दोघाचं बी, मला काय माहिती.
सगळं आम्ही सगळं उरकून हे झालं. मी गेली तर गुरांची झालोटी करायला, धार काढली, त्यांचं खायाही झालं. मग आत्या मी काहीतरी भाजी काय केली आत्या भाजी तुम्ही?
गौरीशी.
आत्याने मी गवारीची शेंग केली आणि भाकरी करते तवर. आज काय मग काढायचंय सारून का काय करायचं?
हा, नाही आजचे दिवस.
आज काय करायचं?
आज बाजारला जायचं.
आजच्या दिवस बाजारला जायचंय का?
हा.
अं, भाजी आहे थोडीशी, ती ती काढावंच लागणार नाही आम्हाला.
कोथमीर आहे, भाजी या. नासतूस करून काय करायचं?
ऐकावं आज नेमकं काय करायचंय. मी धुणं धुत होती, धुणं धुता धुता आली या.
नाही आजच्या दिवस. हा, नाही आजच्या दिवस नाही काय करायचं.
नाही का काय?
हम्म.
बर.
कारण की आपलं भाजी काढायची आजच्या दिवशी, काय जायची आणि उद्यापासून आपलं चार दिवस आहे.
हा मग घटात काय भाजी ही विकणारच नाही, काय विषयच नाही आहे का नाही? सगळ्यांना उपास असत्यात.
हा, म्हणून आजच्या दिवस संपवून टाकायची आणि मग आपलं.
नवरातान असतं, कोण कोण नवरातान धरतं काय जण, आमच्या आमच्या आत्याला आणि भाऊजीला असतं. आणि मी शेवट धरती अं, आठ दिवसाचं, आक्क नाही धरत.
हा, तीन दिवसाचा.
<laughs> हा ती तीन दिवसाचं उठायचं त्या दिवशी, म्हणजे आ- उठायच्या आधी दोन दिवस.
हम्म.
आणि भाऊजी आणि आत्या सगळं अक्क धरत्यात, अक्कच
काय का असं पण धरला पाहिजे आणि त्याला महत्व आहे.
नाही मी धर
आणि बऱ्याच बायांनी काय करा, ज्याला दम निघत नाही का नाही उठायचा ते दिवशी आणि बसायचा ते दिवशी.
तसं नस तसं नसतं.
हा, ते बी मान्य होतं. आणि शेवटचं दोन दिवस धरला का नाही ते बी मान्य होतं.
काय माहिती आता.
हा, कुणी उठताना आणि बसताना धरतं, कुणी दोन दोन दिवसाचा धरतं.
हम्म
कसं अं, सगळ्या सगळ्या बायांनी म्हणजे प्रत्येक महिलांनी महिलाला अर्ध्या अंगीने प्रसन्न आहे, म्हणजे देवी प्रसन्न बायांनाच आहे, शक्ती बायांना दिलेली आहे तिने जास्त.
हम्म. काय आपल्याला नाही बाय ती काय माहिती.
बघा तुम्ही कुठं बघा, बाय किती काम करते तरी बायला कटाळा नाही. रातून द्या जरी कष्ट केलं ना तिला देवीची शक्ती आहे. मग तिच्यासाठी नऊ बारा महिन्यातनं दोन दिवस का ना पण तुम्ही धरा.
तेवढं दोन दिवस तुम्हाला तिच्यासाठी तेवढं दोन दिवस ते आपल्याला एवढा
नाही, ज्याचं त्याची मर्जी असते. आता कोण धरतं कोण नाही ह्याच्यात कमेंट करून सांगावं कोण कोण धरतं.
नाही, तसं काय नसतं, सगळ्यांनी धरा, काही फरक बसत नाही.
हम्म
मी लय दिवसापासून दोन दिवसाचा धरत होती. परत मग आमच्या आतेबाई काय म्हणल्या, मला नाही होत.
हम्म आत्याबाई म्हणजे आमची म्हातारी आहे.
हा आमचे मग म्हणल्या मला नाही होत आता, तुम्ही दोघी जावा जावा धरा.
<laughs>
मग आम्ही उजावला आणि मग आम्ही जावा जावा दोघीने आमच्याकडे दिला, दोघीला जावा जावाला, मला आणि लताबाईला आमच्या.
हम्म आमच्या लता आत्या पण धरते ते.
हा आणि मग लताबाई देव आल्यापासून धरायला, पण मी बी तर त्याच्या आधीपासून धरते, त्या बी धरते ते देव यायच्या आधीपासून.
हम्म
तसं काय देव असावं नसावं म्हणून काय नियम नसतो,
पण ती ज्याची त्याची मर्जी असते आत्या,
मर्जी नाही. कसं असतं बायांना बघते बी नाही, बायांना कसं असतं सांगितलं तर माणसाला हे होतं ना.
ज्याची त्याची भक्ती असते, ज्याची त्याला असतं हे हे का नाही.
हा
चला तर
माणसाला माहिती नसतं ग यात काय आहे कसं आहे, त्याच्यामुळं आ देवीने शक्तीच बाया.
हम्म. हा आमच्या आत्याला कमेंट करून सांगावं, तेवढंच बरं वाटतं आमच्या आत्याला.
हा हा
आणि हो का, अरे आमच्या आत्यानी अशी केली आज.
राशीनला तर ना एका एका घरात राशीनला सगळीच उपास धरते ती, गडी बिन बाया.
हम्म सगळे धरतात, काय भानगड आहे काय
माझा संदीप बी धरतो का नाही, आणि माझ्या गोटमनी धरला होता काय ग? नाही नाही त्याला ती लागल्यापासून त्याने दिला सोडून.
धरत होता, दिलं सोडून त्यांनी. त्यांचा ऍक्सिडेंट झाल्यापासून नाही ती ती लई नादी लागत नाही उपासाच्या.
आणि संदीपने माझ्या धरलाय का नाही, संदीपला बी माझ्या खरंच देवीची त्याला काय व्हायला सरदाया
नाही त्यांना ती वजन कमी करायचंय.
नाही ग, तसं काय नसतं.
तसं काय नाही ना, असू द्या तर.
वजन कमी होत असं कुठं झालंय का नऊ दिवसात, पण भक्ती पाहिजे ग त्याच्यावर.
हम्म. नाही असू द्या, उरका बर आत्या, बास आता.
राशीनला तर आमचं आमची आई वडील थोरला भाव भाऊजय बारकी भाऊजय भाव सगळी धरते ती.
आक आक खानदानच ना, आक खानदानच.
आमची बहीण मेवना आका खानदानात धरते. आणि परत ना ही बी धरतो की बायड्या बी.
बरं असू द्या. बर हा भैयाचं नाव राहिलं का? नाही तर भैया म्हणायचं माझं कुठं नाव घेतलं आत्याने, आहे का नाही?
हा मग काय तर बाया धरतो सगळीच, माझी कोण नाही धरीत असं नाही. आणि सगळं
नाही ती कसं असतं तिथं देवी. हं?
एक भाजी तरी हो चुका घातल्या सरशी,
लय मोठ्या बांधा की बाई त्यातली त्यात है ना.
मोठ्याच आहे ते.
तुम्ही माणसानं असं काय चाललंय तर काय केलंय, रानातनं सगळं उपटून आणलंय, रानात लय ऊन लागतंय.
हम्म.
आत्या म्हणले उन्हात कुठं बसायचं खेळत, तिकडं पेंड्या बांधायच्यात ना भाजीच्या चुक्याच्या मिक्स, आणि शापू आणि उपटायचे.
मग काय मी आणलं येऊन लागतंय म्हणून आपलं
आत्या म्हणले लयच ऊन लागतंय म्हणून इकडं, आणि हे आता इथं जुळवून एवढ्या पेंड्या बांधायच्या चुक्याच्या नुसत्या शापू चुका. आणि मग शापूची जायचं तिकडं पेंड्या बांधाय डायरेक्ट शिंगल म्हणजे नुसते शापू. आणि नंतर ना इथं बांधायची शापू आणि चुका छान अशी उपटून आणली या. तिकडं उन्हात व्हायची होतंय ना,
उन्हात ह्याचं कसं होतंय.
लय सुकते लगेचच.
मग असा उशीर लागतो पण
हं?
असा उशीर लागतो पण काही इलाज नाही.
हम्म उशीर लागतोय. पुंचकं पुंचकं होतं त्या उपटून आणलं तर. आता ते हाय ह्याचं सरळ इथे तिथंच बांधावं लागन नेऊन सुतुळी. छान असं काय नाही काय सारखं काम चालू. आज सगळे धुणं दाना धुत असतात, पण आजच्या दिवस आम्ही रहित केलंय. उद्यापासून इरबळची लाईट आहे. मग उद्या इरबळ
आपल्याला नाही करमत बाया कामा बघार.
उद्या इरबळची लाईट आहे म्हणलं की कपडेही धुवायला ह्याला पाणी एकदम भरपूर. आणि तिथं पलीकडं रानात ही करायचं होतं, तिथे ट्रॅक्टर पाळी घालून गेलाय. आणि सगळं सकाळ सकाळच काम चाललंय, उशीर झालाय. असू द्या, जेवण ही केलंय बरं का, सगळं करून बसलोय आता. बांधतो चुकानंतर जायचंय पेंढ्या काढायला. आज जायचंय आत्याला बाजारला, लय काम आहे,
लय काम म्हणजे काय आता.
लय काम आहे. असू द्या, बाय सगळ्यांना.